तर आजचा Vlog ना एकदम म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये घडून गेलेली एक गोष्ट आहे, जी तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यामुळे Vlog शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तसं तर मी घरात आता खालीच बसले सध्या, इथं जी ह्याच्यात गॅलरीच्या इथं समोरच बसले मी इथं बघा. तर इथं बसलेली आहे. तर मला एकच एक म्हणजे माझ्या आयुष्यात घडून गेलेली गोष्ट आहे, ज्याची मला आठवण अजूनपर्यंत आहे आयुष्यात, म्हणजे ती घेऊन आयुष्यभर चालावं लागणार आहे. तर मी हे असं का दाखवते तुम्हाला माहिती आहे का? <laughs> तर हे माझं बोट बघा असं आहे, दिसलं? हे असं माझं बोट आहे. तर हे कशामुळे झालंय आणि हे काय झालं होतं ह्याला बघा, हेच मी आज तुम्हाला सत्य सांगणार आहे. ही लहानपणीची गोष्ट आहे एक, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर माझ्या आयुष्यात नाही का म्हणजे लहानपणी जेव्हा आम्ही म्हणजे बारकी बहीण तर होती का नव्हती ती पण मला आठवत नाही, पण मी एकदम लहान होते, म्हणजे असं चालता वगैरे बोलता वगैरे यायचं असं, म्हणजे पहिलीला वगैरे असेल दुसरीला असेल अशा ह्याची होते मी तेव्हा, पहिलीला वगैरे असेल अशा एजची होते, पहिली दुसरी. आणि तेव्हा आम्ही म्हणजे गावी राहायचो सोलापूरला, म्हणजे पप्पांसोबत भांडणं, पप्पा दारू प्यायचे म्हणून नाही का भांडणं वगैरे करून झाले होते. तर सोलापुरातून मम्मी म्हणजे तिथं एक ऊसतोडी म्हणजे तुम्ही आता जसं बघता लोक करतात, तर त्या वर्षात एकदा आम्ही ऊसतोडीला गेलो होतो. आणि तिथं म्हणजे मामाची फॅमिली, मग मम्मी म्हणली मी पण येते, मी काय करू तिकडून भांडण करून आले, म्हणली इथं काय करू घरात बसून, तर मी येते म्हणली मम्मी मामाला. तर मामा म्हणला ठीक आहे चल जाऊ दे, दोन चार पैसे पण भेटतील, होईल सगळं नीट. तर मी, माझा भाऊ मोठा माझ्यापेक्षा आणि मी त्याच्यापेक्षा लहान मी आणि मग लहान बहीण आहे. तेव्हा ती नव्हती बहुतेक, कारण मला तिचं काय आठवतच नाही तेव्हा. तर ऊसतोडीला गेलो होतो ना, आमचे गावाकडचेच मेंबर, फॅमिलीमधलेच मेंबर ते पण आले होते, म्हणजे अशी टोळी करून जातात ना ऊसतोडीला. तर गेलो होतो ऊसतोडीला आणि हापसा असतो, मोठा हापसा असतो, तो हापसायचा असतो असा, आणि पाणी येतो, तो हापसा सगळ्याला माहीतच असेल, गावाकडे अजून पण आहेत हापसे बऱ्याच ठिकाणी. तर तसा हापसा होता तो. आणि माझी मम्मी तिथं हापशाखाली कपडे धुवत होती की पाणी भरत होती. आणि जी गावातलेच एक टोळी करून आम्ही गेलो होतो, तिथलेच म्हणजे नातेवाईकच होते आमचे ते. तर ती मुलगी, तिचं नाव पूजा, म्हणजे फॅमिली मेंबर्स लागायची ते, नात्यातच लागते. तर ती पण आली होती. तर ती पूजा त्या पोरीचं, माझ्याच एजची ती पण मुलगी. तर ती म्हणली मी हापसणार. मी म्हणलं नाही नाही नाही, मी हापसणार, माझी मम्मी हे करायला लागली नाही तर मीच हापसणार. तर मी असं वरच्या साईडला पकडलं होतं, हापसा जिथं असं वर होतं, दन करणं वरती आपडतो ना का असं हे असतं त्याचं, तर त्या साईडला मी पकडलं होतं वरच्या साईडला. तिने काय केलं, हापसा असा वर करायला गेली, मी हापसणार म्हणजे माझा हात असा ढकलला ना, असं वर दन दिशा केलं, आणि माझा हात तिथंच होता, हा हात दन दिशा तिथं लागला आणि डायरेक्ट ह्याला अशी अख्खं चीर पडली, म्हणजे असं साईडला झालं होतं, हे अर्ध्यापर्यंत ना बोट, हे अर्ध्यापर्यंत असं हे झालं होतं, मधनं कट झालं होतं. तर इथे टाके पडले होते बघा, चीर तुम्हाला अजून पण दिसत असेल, हे बघा, ही चीर दिसते का बघा, हे असे टाके पडले होते ह्याला. तर हे बोट जे म्हणजे हाड आहे ना, हे हाडाचा शेप बदललाय, तो बदललाच आहे. हे बघा, हे लहानपणी झालेला हा उद्योग. हे बोट माझं कसं आहे, ह्याला कुठला आकार <laughs> उजव्या हाताला आहे. ती लहानपणाची खूण आता ही मरेपर्यंत माझ्या सोबत आहे. आणि हे बोट माझं असं झालेलं आहे, एका हाताचं, उजव्या हाताचं. तर मी म्हणजे मला असं वाटायचं मी कधीतरी कुठं तर शेअर करू, म्हणजे सांगू, म्हणजे नाही का लोकांना, क्वचित काही लोकांच्या म्हणजे लक्षात म्हणजे जे जवळचे संपर्कात आहेत ना फॅमिलीमध्ये, त्यांचंच क्वचित कधी तर लक्ष जातं, अगं तुझ्या बोटात काय झालं? तेव्हा मी म्हणजे मला असं सांगायचंच होतं एकदा, म्हणजे नाही का आयुष्यात काहीतरी घडून गेलेली गोष्ट. आणि तेच माझ्या डाव्या हाताचं फिंगर बघा, करंगळी ही आहे चांगली, ती एक बोट जे गेलं दन दिशा तिने हापसा असा वर आपटला, त्यात माझं बोट अर्ध आख हे झालं आणि अशी चीर पडली मोठीला ती एकदम अशी दोन असे खाप झाल्या होते ह्या साईडच्या ह्याच्या. तर ते शिवलं असं डॉक्टरांनी, हे बघा तुम्हाला लाईन दिसत असेल, टाके पडले होते त्याला. अशी बोंबलायची मी ड्रेसिंग करताना. माझे आजोबा होते तेव्हा, आता माझे आजोबा वारले म्हणजे मम्मीचे वडील, ते घेऊन जायचे मला दवाखान्यात. आणि येता जाता म्हणायचे तुला काय खायचंय का, खायला घेऊन जायचं त्या डॉक्टरच्या इथं. मी उठून उभा राहायचे, बोंब्या मारायचे, नको एवढं दुखायचं भयंकर. फायनली ही माझी काय म्हणतात आयुष्यभराची आठवण झाली की बालपणाची आठवण काय ना काय असते कोणाकडे नाही का, तर तसंच झालेलं आहे ते. तर हेच मला सांगायचं होतं खास, की मला वाटायचं की बाबा मी म्हणजे नाही का शेअर करू हे मी कधीतरी, म्हणजे कुठं सोशल मीडियाला कुठंच अशी चर्चा केली नाही मी अजूनपर्यंत की मला असं झालं, किंवा क्वचित काही लोकांचं लक्ष जातच नाही तसं तर काय ह्या हातात, आणि फोनवर व्हिडिओ बनवताना पण ह्याच हातात फोन पकडतो असं, तर ते मे बी कोणाच्या लक्षात येतं नाही येत नाही, आलं तर अजूनपर्यंत नाही मला अशी कधी कमेंट पण नाही किंवा कोणी विचारलं नाही. घरातच फॅमिली मेंबर कधी कोणाचं लक्ष केलं की अगं काय म्हणतात, हसतात लोक हे बघून. तर मला हेच सांगायचं होतं, मग बेसिकली सांगायचं ना, मला शेअर करायचं होतं असं, म्हणजे नाही का सोशल मीडियाला काहीतरी असते आपल्या बालपणीची लहानपणीची आठवण, तशी मला ही शेअर करू वाटली म्हणून मी केली आहे. तर तुम्हाला माझी बालपणीची आठवण कशी वाटली सांगा आणि छान छान कमेंट करा. तुम्हाला तर माहिती आहे मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतेच. आणि चॅनलला नवीन असाल तर Subscribe करा, तरी पण कमेंट केली तरी चालेल. मी नवीन सबस्क्रायबरना सुद्धा रिप्लाय करतेच, सगळ्यांनाच करते ऑलमोस्ट. आणि माझा अवतार जरा विसरून जावं बरं का, मी जॉबवरून आले तशी लोळत पडले होते, उठले म्हणलं चला एखादा Vlog तरी बनवू, झोपच येत नव्हती मला. मॉर्निंग होती 4:30 4:45 मी पोहोचले घरी. तर म्हणलं चला एखादा Vlog बनवू, जरा चांगलं इंटरेस्ट काय असं व्हायला लागलंय, <laughs> चांगलं इंटरेस्टिंग काहीतरी सांगू म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका.